वणी तालुक्यात भाजपमध्ये शेकडो युवकांचा प्रवेश. प्रदीप जेऊरकर यांच्या नेतृत्वाखाली पक्षात नवचैतन्य. वणी तालुक्यातील पुनवट गावाच्या विकास कामांत नेहमी अग्रेसर राहणारे आणि कार्यपद्धतीने पक्षातील नेतृत्वाला प्रभावित करणारे प्रदीप जेऊरकर यांची काही महिन्यांपूर्वी भारतीय जनता पार्टी वणी तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली आता भाजपाला ग्रामीण भागात नवे बळ मिळत आहे. तालुक्यातील पक्ष संघटना अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने प्रदीप जेऊरकर आणि भाजप युवा मोर्चा वणी तालुका अध्यक्ष संतोष गोवाडपे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भागातील शेकडो युवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा माजी आमदार संजीव रेड्डी बोतकुरवार यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संजय गुप्ता यांच्या हस्ते पार पडला. नवीन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना संजय गुप्ता म्हणाले, कार्यकर्त्यांनी पक्षाचे ढाल बनून काम करायचे आहे. कार्यकर्त्यांचे बळ हेच पक्षाचे खरे सामर्थ्य आहे. यावेळी कार्यक्रमस्थळी जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. भारतीय जनता पार्टी आणि भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.